नमस्कार YouTube family, Cook With Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत चिकन आळणी भात. रेसिपी एकदम सोपी आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चवीला हा भात एकदम अप्रतिम असा लागतो व करायलाही अगदी सोपा आहे. अगदी मोजक्याच साहित्यामध्ये हा भात बनला जातो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. चिकन आणल्यानंतर 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. चिकन धुवून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत हळद आणि मीठ. मीठ घातल्यानंतर चिकन आणि हळद व्यवस्थित चिकनला हळद मीठ लागेल असं मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनला हळद मीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवून एक 15 मिनिटासाठी बाजूला ठेवायचं आहे. आता आपण याच्यासाठी एक छोटंसं वाटण बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे लसूण, आलं आणि हिरवी मिरची घेतले. हे साहित्य एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे मी या पद्धतीने व्यवस्थित मिक्सरला फिरवून घेतलं आहे. इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये, याच्यामध्ये मी पाणी वापरलेलं नाही. आता गॅसवरती पातेलं ठेवायचं आहे. पातेलं व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल गरम झालं की आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते वाटण घालून एक अर्धा मिनिट ते परतून घ्यायचं आहे. वाटण परतल्यानंतर आता आपण याच्यात घालणार आहोत एक मोठा कांदा बारीक कट केलेला. कांदा घातल्यानंतर आपल्याला कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा भाजला गेला की आपण त्याच्यामध्ये जे चिकनला हळद मीठ लावून ठेवलं होतं ते चिकन याच्यामध्ये घालायचं आहे. चिकन पातेल्यामध्ये घातल्यानंतर एक 5 मिनिटभर आपल्याला गॅस मोठं ठेवून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अशाच छान छान व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. इथे मी गॅसची फ्लेम मोठी ठेवून एक 5 मिनटं चिकन परतून घेतलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. आपण इथे ताटाचा वापर करणार आहोत, तर मी इथे ताट ठेवलेलं आहे. ताट ठेवल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती एक ग्लास पाणी ओतायचं आहे. याच्यामुळे काय होतं, आपण जेव्हा चिकनचा स्टॉक बनवतो तेव्हा आपल्याला ह्या पाण्याचा वापर करता येतो. बाजूला सेपरेट पाणी गरम करायची गरज भासत नाही. इथे तुम्ही पाहू शकता, पुन्हा मी 5 मिनिटांनी हे चिकन परतून घेतलं आहे. आता याच्यावरती पुन्हा झाकण ठेवून पाणी घालायचं आहे.
पुन्हा 5 मिनिटांनंतर चिकन परतून घ्यायचं आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता चिकनला पाणी सुटलेलं आहे. चिकन व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये जे ताटावरती पाणी ठेवलं होतं ते घालायचं आहे आणि पुन्हा आपण चिकनवर झाकण ठेवून त्याच्यावरती पाणी घालायचं आहे. अशी सेम प्रोसेस करत आपल्याला जेवढा स्टॉक हवा असेल तितपत आपण हे पाणी घालून आपल्याला हवा असलेला स्टॉक आपण बनवून घेऊया. रेसिपी एकदम सोपी आहे. या पद्धतीने चिकन आळणी भात तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्ही इथे पाहू शकता मी 3 ते 4 वेळेला ही सेम प्रोसेस करत आपल्याला जेवढा हवा असेल तेवढा मी इथे स्टॉक बनवून घेतला आहे. चिकनला व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. आता आपण इथे चिकन शिजलं गेलं आहे का हे चेक करूया. चमच्याच्या सहाय्याने एक पीस आपल्याला घेऊन इथं चेक करायचं आहे. तर चिकन इथे व्यवस्थित शिजलं गेलं आहे. आता आपण चिकन आणि चिकनचा स्टॉक हे दोन्ही वेगवेगळं करून घेऊया. जर तुम्हाला चिकन बाजूला काढल्यानंतर स्टॉक कमी वाटत असेल तर तुम्ही इथे गरम पाण्याचा वापर करू शकता. आपण जेव्हा चिकन आळणी भात बनवतो तेव्हा स्टॉकचाच वापर जास्त होतो, कारण त्याच्यामध्येच आपल्याला भात शिजवायचा असतो. त्यामुळे शक्यतो सुरुवातीलाच स्टॉक जास्त बनवून घ्या. तर इथे मी चिकनचे काही पीस एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. तर आता याचे व्यवस्थित असे तुकडे करून घ्यायचे आहेत. एकदम बारीक पण नाही, जास्त मोठेही नाही, असे हे याचे पीस आपल्याला बनवायचे आहेत. इथे आपण हातानेच असे व्यवस्थित त्याचे तुकडे बनवून घेऊया या पद्धतीने. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला याच्यामध्ये बोन्सचा वापर करायचा नाही, तर आपल्याला हे बोन्स बाजूला काढून घ्यायचे आहेत आणि जे चिकनचे मऊ पीस असतात त्याचेच आपण इथे तुकडे करून घेणार आहोत. इथे मी सर्व चिकनचे व्यवस्थित असे बारीक तुकडे करून घेतले आहेत. आता मी चिकन आळणी भात बनवण्यासाठी 1 वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे.
आता गॅसवरती पातेलं ठेवायचं आहे. पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे तमालपत्र, 2 दालचिनी आणि 4 लवंग. खडे मसाले हे परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचं आहे आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट परतल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे एक मोठा कांदा बारीक कट केलेला. कांदा घातल्यानंतर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाल्यानंतर आपण जे चिकनचे तुकडे बनवून घेतले होते ते याच्यामध्ये घालून एक मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. एक मिनिटभर आपल्याला व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत तांदूळ. तुम्ही हा भात बनवण्यासाठी कोणत्याही तांदळाचा वापर करू शकता. तांदूळ घातल्यानंतर व्यवस्थित चिकनमध्ये तांदूळ मिक्स करून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. 2 मिनटं तांदूळ व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत आपण जो चिकनचा स्टॉक बनवला होता तो घालायचा आहे. चिकनचा स्टॉक घातल्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता जर तुम्हाला मिठाची आवश्यकता वाटत असेल तर घाला, कारण आपण सुरुवातीला मिठाचा वापर केलेला आहे. मी इथे थोडासा मिठाचा वापर केलेला आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता भाताला उकळी येत आहे. या पद्धतीने आपल्याला मध्ये मध्ये हलवत राहून भात शिजवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता आपला परफेक्ट असा भात शिजला गेला आहे. आता याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालून पुन्हा हा भात मिक्स करून घ्यायचा आहे. चिकन आळणी भात हा असा मऊसूद असतो, त्यामुळे इतपत आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी या पद्धतीने आपल्याला भात शिजवायचा आहे. आता याची चव अजूनच वाढवण्यासाठी आपण याला एक छोटासा तडका देणार आहे. तर तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं घातल्यानंतर जिरं फुललं की हा तडका भातावरती घालून पटकन त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. वर 1 मिनिटभर आपल्याला हे झाकण असंच ठेवायचं आहे. इथे गॅस मात्र बंद करायचा आहे.
एक मिनिटभरानंतर पुन्हा हा भात व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि आपला चिकन अळणी भात परफेक्ट असा तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा. एकदा ही रेसिपी तुम्ही करून नक्की पहा, तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. धन्यवाद.